मध्य रेल्वेच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ मुंबईकडे जाणाऱ्या लोकल गाडीतून पडून चार प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना सोमवारी घडली. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होऊ लागला असताना या घटनेनंतर मनसेने मंगळवारी सकाळी रेल्वे प्रशासनाविरोधात ठाणे स्थानक परिसरात धडक मोर्चा काढला. यावेळी मनसेच्या वतीने रेल्वे प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान असलेल्या ज्या वळणावर अपघात झाला ते वळण धोकादायक असल्याची तक्रार तीन महिन्यांपूर्वी टिटवाळा येथील मनसेच्या एका कार्यकर्त्याने रेल्वे प्रशासनाला केली होती. या अपघातात त्या मुलाला पाय गमवावे लागले असल्याचा आरोप मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केला आहे. रेल्वे प्रशासनाच्या या निष्काळजीपणाविरोधात मनसेने मंगळवारी रेल्वे स्थानकावर धडक मोर्चा काढला. ठाण्यातील गावदेवी परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येने मनसे सैनिक या मोर्चात सहभागी झाले. रोज प्रवासी मरे, सोयरे सुतक आहे का? प्रशासन कोडगे, सरकार निष्क्रिय, प्रवाशांना कोण वाली, त्याची झोळी सदा खाली, दररोजचा प्रवास न ठरो शेवटचा श्वास, मृतांना न्याय द्या, दोषींना शिक्षा, या निष्काळजी रेल्वे प्रशासनाचे करायचे काय, अशा विविध आशयाचे फलक हातात घेऊन मनसे कार्यकर्त्यांनी ठाणे स्थानक परिसरात घोषणाबाजी केली. या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अविनाश जाधव म्हणाले, रेल्वे प्रशासन बदललं नाही तर आम्हालाही माहिती आहे आता कसं पुढे जायचं. ठाण्यासह कोणत्याही रेल्वे स्थानकाच्या फलाटांवर खाद्यपदार्थ व वर्तमानपत्रांचे स्टॉल कशाला हवेत, त्यामुळे चेंगराचेंगरीच्या घटना घडतात ही गोष्ट आमच्या लक्षात येते. मात्र रेल्वे प्रशासनाला का कळत नाही? लोक रेल्वे स्थानकावर गेल्यानंतर पाच मिनिटात ट्रेन पकडतात, मात्र फलाटांवर खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि टपऱ्या हव्यात कशाला? त्याऐवजी प्रवाशांसाठी वृद्ध व दिव्यांगांना बसण्यासाठी आसन व्यवस्था करा. मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले, रेल्वे प्रवासी तिकीट काढून प्रवास करतात, मात्र रेल्वे प्रशासन त्यांना चांगल्या सुविधा देत नाही. रेल्वे स्थानकावर शौचालय नसतात, असली तरी ती स्वच्छ नसतात. दररोज रेल्वे दुर्घटनेच्या बातम्या वाचायला पाहायला मिळतात. अशा स्थितीत लोकांनी रेल्वेने प्रवास कसा करायचा असा प्रश्न पडला आहे. आमचे लोक घरून बाहेर पडतात, रेल्वे प्रवास करण्यापूर्वी परतीचं तिकीटही काढतात, कारण त्यांना दिवसभर त्यांची कामे आटपून घरी परतायचं असतं. मात्र आता सकाळी बाहेर पडलेला माणूस संध्याकाळी घरी परतेल की नाही याची शाश्वती नाही. अशाने लोक परतीचं तिकीट काढणं बंद करतील, कारण त्यांना घरी परतण्याची खात्रीच नसेल. रेल्वे प्रशासन बदललं नाही तर अशी स्थिती कायम राहील.
खरं तर रेल्वे रेल्वेच्या हलगर्जीपणामुळे रोज वीस लोकांचा मृत्यू होतो आणि रेल्वेच्या या हलगर्जीपणामुळे मागच्या पंधरा वर्षात एका एकावन्न हजार लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यातल्या आठ हजार लोकांच्या केसेस मागच्या दहा वर्षापासून पेंडिंग आहेत की त्यांना सरकारकडनं काहीतरी मदत मिळावी. अशा अनेक प्रॉब्लेम्स या रेल्वेमध्ये आहेत. मी जर आता तुम्हाला घेऊन ठाणे रेल्वे स्टेशन सगळे बाथरूम फिरलो ना, तर दहा बाथरूम आहेत, दहाच्या दहाही बाथरूम बंद आहेत. आज तुम्ही प्रत्येक प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाहिजे तेवढे स्टॉल देऊन ठेवलेले आहेत. खाण्याचा स्टॉल, पेपरचा स्टॉल, गरज नसताना स्टॉलची संख्या वाढवली आहे. त्यामुळे ज्यावेळेला रेल्वे येते त्यावेळेला ते सगळे स्टॉलमध्ये असल्यामुळे चेंगराचेंगरी होते. या अनेक गोष्टी आहेत. आज हार्बर लाईन वेगळी आहे, सेंट्रल लाईन वेगळी आहे. ह्या सगळ्यांना ह्या या सगळ्यांना एकत्र करून मुंबई रेल्वे बोर्डची स्थापना व्हावी या आमच्या मागण्या आहेत.
सर, जी आपली मागणी पूर्ण झाली, पुढचा पाऊल कसा असणार आपला?
मला असं वाटतं की आज पहिला दिवस आहे, पण ह्याच्या पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना अग्रेसिव्हली समोर उतरेल. कारण तुम्हाला आठवत असेल तर आज हे जे काही ठाणे स्टेशन फेरीमुक्त दिसतंय त्याला फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरेंमुळेच ते झालेलं आहे. या प्लॅटफॉर्म नंबर पाचला शेडच नव्हती, ती आठ दिवसात लावण्यात आली, त्याचं देखील श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे. आणि आता याच्या पुढे तुम्हाला प्लॅटफॉर्मवर जेवढे पेपरचे आणि जे स्टॉल्स आहेत ते पण गायब झालेले दिसतात.